मंगेशकर एक शहीदाचं गीत म्हटलेलं आहे लताबाई मंगेशकर. ते गीत तुम्हाला सगळ्याला माहित आहे, सगळ्याला माहित आहे. पण त्या तर्जवर शाहीर लोकांना गाणे नाही बनवले कधी. फक्त एका कव्वालानं कव्वाली बनवली होती, पाहिलं मी. आणि त्याच तर्जावर मी शिवाजी महाराजाचं सुंदर गीत तयार केलं. आणि ते तर्ज कोणती म्हटली, ते शहीदाचं गीत कोणतं म्हटलं लताबाईनं बघा. ओ ठीक आहे, गाना है. ओ मेरे वतन के लोगों, तुम आंख में भर लो पानी. ओ मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी.
जो शहीद हुए
हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
ये मेरे वतन के लोगों, जरा आग में भर लो पानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
शिवाजी महाराज पंधरा वर्षाचे होते आणि तेव्हा एकीकडे निजामशाही आणि एकीकडे आदिलशाही आणि मधात महाराष्ट्र. तर आपल्या महाराष्ट्रात हे लोक आदिलशाही निजामशाही वाले वाईट काम करत होते आपल्या महाराष्ट्रात, पण शिवाजी महाराजांना वाटलं का नाही, आज नाही उद्या आपला महाराष्ट्र काबीज केल्याशिवाय राहणार नाही मुसलमान लोक. म्हणून एक दिवस शिवाजी महाराजांना दहा पंधरा पोरं जमा केली आणि राहाडीच्या किल्ल्यावर गेले, शंकराचं स्थान. त्या किल्ल्यावर गेल्याच्या बाद शिवाजी महाराज म्हणे, का रे बाबा, तुम्हाला गुलामीत राहायचं आहे का स्वतंत्रता पाहिजे? आज आपल्या आई बहिणीची इज्जत जाऊन राहिली आहे, तुम्हाला बरं वाटते का? आता आपल्याला स्वतंत्र पाहिजे, गुलामीत नाही राहायचं. सगळे लोक हात ठेवा शिवाजी शंकरजीच्या पिंडावर आणि सगळे लोक शपथ खा की याच्या बाद आम्ही गुलामीत राहणार नाही, आम्ही शत्रूचा सामना करू. आणि तेव्हापासून शिवाजी महाराजांनी सगळ्याच्या हातात तलवार दिल्या आणि तेव्हापासून शिवाजी महाराज बाहेर निघले. आणि काय म्हणाले शिवाजी महाराज बघा. ओ मेरे देश के तुम उसको भूल ना जा, जिसने महाराष्ट्र बचाया, वो है शिवाजी राजा. अपने तन मन और धन से प्रजा को है बचाया, लड़ बैठे धर्म के खातिर, लड़ बैठे धर्म के खातिर, अपना इतिहास रचाया, अपना इतिहास रचाया. काय म्हणाले शिवाजी महाराज? ओ मेरे मराठे भाई, ओ मेरे मराठे भाई, शिवाजी की कसम तुम खाओ, तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ, तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ,
ओ वीर मराठे भाई, शिवाजी की कसम तुम खाओ, तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ। तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ।
आजादी चाहिए हमको, गुलामगिरी को हटाओ। आजादी चाहिए हमको, गुलामगिरी को हटाओ। तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ। तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ।
शिवाजी की कसम तुम खाओ, तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ। तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ।
आजादी चाहिए हमको, गुलामगिरी को हटाओ। तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ। तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ।
मराठे भाई, शिवाजी की कसम तुम खाओ, तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ। तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ।
शिवाजी महाराज काय म्हणाले?
हॅलो,
आमचा भारत देश
कुठं?
देवी देवतांनी नटलेला आहे,
बाबा इकडे पाय.
पण आमच्या भारताचा सत्यानाश केला.
बाहेर का?
मंदिरं तोडले, मूर्त्या तोडल्या, सत्यानाश झाला. पण आता असं होऊ द्यायचं नाही, असं होऊ द्यायचं नाही. काय म्हणाल शिवाजी महाराज बघ. ये धरती देवी देवों की, ऋषी मुनी साधु संतों की. ये धरती देवी देवों की, ऋषी मुनी साधु संतों की.
यहाँ पाप बढ़ रहा ज्यादा, यहाँ पाप बढ़ रहा ज्यादा, गवाही ज्ञानीवंतों की।
गवाही ज्ञानीवंतों की।
हिंदू की खैर नहीं है, कहे हिंदू धर्म मिटाओ। हिंदू की खैर नहीं है, कहे हिंदू धर्म मिटाओ।
तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ। तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ।
एकीकडे आदिलशाही, एकीकडे निजामशाही, मधामधी महाराष्ट्र. तर शिवाजी महाराज म्हणाले नाही, आता जर आपण तलवार नाही उचलली तर आपला महाराष्ट्र हिंदू लोकांचा राहणार नाही, नाही राहणार. म्हणून काय म्हटलं शिवाजी महाराजांना बघ, आदिल और निजामशाही, वो लोग मुसलमान भाई.
मुसलमान भाई.
आदिल और निजामशाही, वो लोग मुसलमान भाई. हम उनके गुलाम हुए हैं, हम उसके गुलाम हुए हैं, उनसे करना है लड़ाई.
हम उनके गुलाम हुए हैं, उनसे करना है लड़ाई.
माता बहनों की इज्जत, माता बहनों की इज्जत इन लोगों से बचाओ.
तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सर कटाओ.
तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ.
हो,
तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ. तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ.
शिवाजी महाराज काही साधे नव्हते, अवतारी पुरुष होते. पण भवानी माताची कृपा त्यांच्यावर, भवानी माताची कृपा झाली. लहानसा माणूस मोठ्या मोठ्याच्या हातामधून वाचला. अफजल खान म्हणजे कमीत कमी साडेआठ फुटाचा माणूस. शिवाजी महाराज काय सहा फूट साडेसहा सहा फुटाचे माणूस, एवढ्या मोठ्या लोकांच्या हातातून वाचला. औरंगजेबाच्या हातातून शिवाजी महाराज वाचला, पण शिवाजी महाराजांना कोणी मारू नाही शकले. म्हणजे शिवाचा अवतार होते, शंकरजीचा अवतार आहे. आणि हिंदू धर्मासाठी त्याने अवतार घेतला. काय म्हणाले शिवाजी महाराज बघा.
सकाळपासून होता येले, सकाळपासून होता इथं बाजारात.
कृपा हुई भवानी माँ की, शिवबा ने सैन्य बनाया.
किती वेळाचा राहते?
हर किले का बीज करके दुश्मन को मार गिराया.
नऊ वाजले बी.
अफजल खान को मारा, अफजल खान को मारा, सर उसका काट कर लाया. अफजल खानाचं शिर कापलं, कापून आणलं जिजामाताच्या समोर. पण जिजामाता काय म्हणाली, अरे जरी तो तुमचा दुश्मन असेल तरी पण तो सुरवीर आहे आणि तो तर मरण पावला, त्याचं शिर कापलं तुम्ही ना, पण त्याला फेकून नका द्या, चांगला अंतिम संस्कार करा. बघा आमच्या मराठ्याने त्याचा अंतिम संस्कार केला अफजल खानाच्या शिराचा. पण अफजल खानाने काय विचार केला होता का शिवाजीला मी मारीन म्हणजे मारीन, पापाची भावना, कपटाची भावना. पण आमच्या मराठ्यामध्ये, आमच्या हिंदू लोकांमध्ये कपटाची भावना नाही. सर उसका काट कर लाया.
अफजल खान औरंगजेब घबराया, औरंगजेब घबराया, कहे शिवाजी को पटाओ, तलवार उठाओ
अपनी, दुश्मन के सर कटाओ, तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सर कटाओ. ओ वीर मराठे भाई, शिवाजी की कसम तुम खाओ, तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ, तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ.
शिवाजी महाराजाचा पराक्रम पाहून अफजल अफजल खान तर गेला, मोठे मोठे वीर गेले, पण औरंगजेब ज्याच्या हातामध्ये दिल्लीचं राज्य होतं तोही घाबरला. म्हणे आता शिवाजीला मारणारा कोणीच नाही राहिला, त्याला पटव पुटव करा आणि दिल्लीला आणा. दिल्लीला बोलावलं, मिर्जा राजाला पाठवलं औरंगजेबानं. मिर्जा राजानं दोन लाख सैन्य सैन्याबरोबर त्याने वेढा टाकला. पण मिर्जा राजे हा राजपूत होता, हिंदू होता, शिवाजीची कदर करत होता तो. शिवाजीनं महाराजाला म्हटलं, आपला हिंदू आहे तो, आपल्याशी वाईट काम नाही करणार. म्हणून शिवाजी महाराज त्याच्याकडे गेले आणि त्याला शिवाजी महाराजाला पटव पुटव करून दिल्लीला पाठवलं औरंगजेबाकडे. पण तिथूनही शिवाजी महाराज सुटले, पण तिथेही शिवाजी महाराजाला कोणी मारू शकले नाही. पहा चमत्कार त्या भवानी मातेचा. काय झालं? हर किल्ले पर लहराए शिवबा के भगवे झंडे,
हर किले पर लहराए शिवबा के भगवे झंडे,
शिवबा के नाम से सारे सब दुश्मन हो गए ठंडे,
शिवबा के नाम से सारे सब दुश्मन हो गए ठंडे.
फिर राज्याभिषेक कराया, फिर राज्याभिषेक कराया, हिंदवी स्वराज बनाया, हम गर्व से हिंदू कहते, हम गर्व से हिंदू कहते, शिव छत्रपती की छाया, शिव छत्रपती की छाया. कवि मोरेश्वर कहता है, आपस का भेद मिटाओ, तलवार उठाओ
अपनी, दुश्मन के सिर कटाओ, तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ. के आई शिवाजी की कसम तुम खाओ, तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर कटाओ, तलवार उठाओ अपनी, दुश्मन के सिर.
बांधवांनो, आता चला लावण्याची फरमाईश आहे.